माय माऊली विचार म्हणतात संस्कृतीचे करू जातात माई त्रिवेणीचे नवलाई माझे नाव विमल दत्तात्रयवाणी सासरुंबरतील माहेर बडगाव आज बुधवार विठ्ठल जागर विठ्ठलाचे गाणे काळा काळा विठ्ठल गोरा गोरा राम काळा काळा विठ्ठल गोरा गोरा राम पंढरीचा पांडुरंग किती छान पंढरीचा पांडुरंग देसतो किती छान काळा काळा विठ्ठल गोरा गोरा राम काळा काळा विठ्ठल गोरा गोरा राम पंढरीचा पांडुरंग दिसतो किती छान पंढरीचा पांडुरंग दिसतो किती छान आषाढी कार्तिके की पंढरीची वारी आषाढी कारते की पंढरीची वारी पंढरीच्या वारीला जातो वार पंढरीच्या वारीला जातो वारकरी वारकऱ्यांचा होतो तिथे बहु सन्मान वारकऱ्यांचा होतो तिथे बहु सन्मान पंढरीचा पांडुरंग दिसतो किती छान पंढरीचा पांडुरंग दिसतो किती छान काळा काळा विठ्ठल लगोरा गोरा राम काळा काळा विठ्ठ गोरा राम पंढरीचा पांडुरंग दिसतो किती छान पंढरीचा पांडुरंग दिसतो किती छान ने सोणी कटी पिवळा पितांबर ने सोणी कोटी पिवळा पितांबर बाळावर शोभे बुक्का गुलाल बाळावरी शोभे बुका गुलाल तुळशीच्या हाराने वकली त्याची मान तुळशीच्या हाराने वकली त्याची मान പണ്ഡരി പാണ്ഡുരംഗ ദോ കി ഛാന പണ്ഡരി പാഡുരംഗ ദോ കി ഛാന കളാ കളാ വിട്ടോരാ ഗോരറാമ കാ വിട്ടോരാ ഗോരറാമ പണ്ഡരി പാഡുരംഗ ദോ കി ഛാന പണ്ഡരി പാണ്ഡുരംഗ ദോ കി ഛാന റോസഹല രുക്മിണ ഗെലി അസേര സുക്െല ധൂര कृष्ण मुरारी दमले शोधून फार कृष्ण मुरारी दमले शोधून फार पाहून पाहून रुक्मिणी हसली किती छान पाहून पाहून रुक्मिणी हसली किती छान पंढरीचा पांडुरंग दिसतो किती छान पंढरीचा पांडुरंग दिसतो किती छान काळा काळा विठ्ठल राम काळा काळा विठ्ठल गोराघोर राम पंढरीचा पांडुरंग देसतो किती छान पंढरीचा पांडुरंग देसतो किती छान पाहुणे रुक्मिणी हसली छान पाहुणे रुक्मिणी हसली किती छान एका जनार्दनी पूर्णकृपेने एका जनार्दनी कृपेने हरीचे नाम घ्या आपल्या मुखाने हरीचे नाम घ्या आपल्या मुखाने तुळसी हाराने वकली त्याची मान तुळसी चहाराने वकली त्याची मान पंढरीचा पांडुरंग दिसतो किती छान पंढरीचा पांडुरंग दिसतो किती छान काळा काळा विठ्ठल राम काळा काळा विठ्ठल राम पंढरीचा पांडुरंग दिसतो किती छान पंढरीचा पांडुरंग दिसतो किती छान पंढरीचा पांडुरंग दिसतो किती छान வித்தலை வித்தலை வித்தலை